नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना होळीच्या धुळीवंदनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण आलो आहोत नागावमध्ये. पाठीमागे जे आवाज तुम्हाला येतोय तो आवाज आहे धूळचा. आज धूळ निघणार आहे आणि त्यासोबतच सोंग सुद्धा निघणार आहेत. खूप इंटरेस्टिंग हा व्लॉग होणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत पहा. सो करूया व्लॉगला सुरुवात. So without any wasting time, let start the vlog, let start the video. मित्रांनो, आपण बघू शकतो हे सोंग जसे जसे पुढे येत आहेत तसे तसे घरामधून एक एक जण काहीतरी सोंग बनून बाहेर येतोय आणि हा क्राऊड हळूहळू हा वाढत चाललेला आहे. आणि ते आपण चित्रगुप्ताला बघू शकतो, कोणाचा तरी आयुष्याचा हिशोब चाललेला आहे. हे सोंग आली ती लहान पोरांची हवा टाईट होते.
याला म्हणतात मित्रांनो कॉन्टेंट. कॉन्टेंट साठी तो मकरंद बघू शकतो कुठे उभा आहे. पाय सरकला डायरेक्ट गटारात. सगळ्यांकडनं काही ना काही पेमेंट आणि इथून सुद्धा पेमेंटची मागणी आलेली आहे. पेमेंट जवळपास आहे. गुगल पे ओपन झालेला आहे. बाबा बाबा बाबा. 100 रुपये. Done done. इकडे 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 इकडे. हा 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 हा. वा वा वा, 200 रुपये टाकलेले आहेत. झाले ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल. 200 रुपयाची अजून एक. सरपंच, जर कोणाचं लक्ष नाही गेलं पटकन तर माणूस इतका टच केलं या गोष्टीला.
या चित्रगुप्तांकडे गावातल्या सगळ्या लोकांची हकीकत आहे आणि ती हकीकत लिहिली जाते. समोर पैसे ठेवले जातात आणि चित्रगुप्त पुढे सरतोय.
त्याला बैलगाडा शर्यत आवडते आणि मला मैदानात असलेला तो हॅशटॅग गाडा मालक.
अंडी घ्या चित्रगुप्त, अंडी घ्या, अंडी देतात तुम्हाला. इकडचे चित्रगुप्त नॉन व्हेज आहेत.
वा चित्रगुप्त वा!
गाडी कुठं आहे?
हे तेच चित्रगुप्त आहेत मित्रांनो, ज्यांनी आज अशी भविष्यवाणी केली लोकांची. काही काहींना सरपंच केलंय, काही काहींचं मोठं दुकान होणार आहे, काही काहींना अंडी घेतली तर काही काहींकडनं आईस्क्रीम घेतले. आणि पेटी, आपण जरा पेटीकडे लक्ष देऊया मित्रांनो, या पेटीमध्ये नक्की आहे तरी काय. तर चित्रगुप्त तुम्हाला विनंती करतो की पेटी उघडून दाखवा जरा, तुमची जी वही आहे ती उघडून दाखवा.
मी फक्त एक सेकंदासाठीच उघडीन ना.
ओ my God, चालेल चालेल. बाप रे, चित्रगुप्त मालक झालेले आहेत. धन्यवाद चित्रगुप्त, धन्यवाद. मित्रांनो, आता आपण त्या पॉइंटला पोहोचलो आहोत ज्या पॉइंटला या धुळीची सांगता होईल. ही धूळ इथे संपणार आहे. आपण इथे बघू शकतो पाठीमागे मंदिर आहे आणि या मंदिराच्या इथे ही धूळ दरवर्षी येऊन थांबते. पूर्ण गावाला वळसा मारल्यानंतर आता या बाजूला जेवढं जोश असेल, जेवढा जल्लोष असेल, तेवढा जल्लोष याच ठिकाणी होणार आहे.
जरीवरी माते की
जय.
आई तुळजाभवानी माते की जय. Fancy dress केलेला आहे सर्वही, म्हणजे धूल निघते या दिवशी. तर आपल्या समोर आपले प्रदीप काका आहेत, ते आपले थोडक्यात आपल्याला धूलबद्दल माहिती देणार आहेत. ही काका मला सांगा, ही परंपरा ही किती वर्षापासून आपली चालत आली आहे आपल्या गावामधील, थोडक्यात सांगा मला.
माझं नाव प्रदीप धर्माथळी.
हां,
आता आम्ही म्हणजे ज्यावेळेस इकडे राहायला आलो, आता जवळजवळ 45 वर्ष झाली
45 वर्ष आली तेव्हापासून ही परंपरा.
ही परंपरा चालू आहे. आमचे काका दीनानाथ दामोदर थळी यांनी ही प्रथा चालू केली.
हां,
कालांतराने त्यांचं निधन झालं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी ही प्रथा चालू ठेवली.
अच्छा,
त्याच्यानंतर त्यांची आठवण म्हणून आम्ही ही प्रथा अजूनपर्यंत चालू ठेवली. आणि जेवढे कॉस्ट्यूम आहेत हे आम्ही स्वतः तयार करतो, स्वतः बनवतो. आणि याच्या पुढं आता आमची ही आमची दुसरी पिढी झाली, आमच्यानंतर आता तिसरी पिढी चालू आहे. आणि आमच्यानंतर आम्ही त्यांना तिसऱ्या पिढीला त्याच्यात उतरवलेत आणि त्याच्यात ते सगळे सहभागी आहेत आणि ते सहभाग घेतात आणि त्या कार्यात चालू ठेवलं आहे. ते बोला दीनानाथ काका कोण होते आणि काय होते, देव माणूस होता तो.
हो,
आठवण आली तर बोलताना रडू येईल म्हणून मी जास्त काय बोलत नाही आहे हो.
बरोबर,
पण त्यांच्या आठवणी काढल्या ना तर गावात A to Z लोकं सांगतील आणि ते कोण होते, काय होते, कसे होते.
खूप.
आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मुलांनी ती प्रथा चालू ठेवली. तो पण त्याच्या आकस्मिक निधन झालं त्याचं, 2 वर्ष झाली.
हां
त्याचा बॅनर आम्ही तिथं लावलेला आहे.
आपण हातगाडीला जो बॅनर बघितला तो त्यांचाच बॅनर होता.
हां हां, तो त्यांच्या मुलाचा.
ओके,
आणि त्याच्यात म्हणजे हिरारीची जे जे असतो ना सहभाग, तो आमचा माझा काकाचा मुलगा किरण थळी,
हां,
हां,
किरण थळी हां, हे मी आणि माझे सहकारी सगळे त्याच्यात सहभागी असतात, सगळे हातभार लावतात, सगळं करतात, पण सगळ्यात जास्त त्याचा हातभार असतो.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इथे नागावात पहिल्यांदा मी धुळीसाठी आलो होतो, पण आल्यानंतर आज इतकं जल्लोष आणि इतकं छान माहोल मला बघायला मिळालं. आम्ही एवढे सगळे कॉन्टेंट क्रिएटर आहोत, पण आम्हाला बरेच कॉन्टेंट इथे पाहायला मिळालं. आणि तुमच्या सगळ्यांचं पण खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना की तुम्ही इतकं छान सगळ्या गोष्टी करताय. पुढे भविष्यात जसं काकांनी सांगितलं की भविष्यात नवीन पिढी जी येणार आहे त्या पिढीने हा सगळा वारसा पुढे चालवायचा आहे.
आणि काका
आणि ह्याच्या पुढे आहे ना आमच्या नंतरची पिढी हा वारसा चालू ठेवणार 101%.
वा वा वा,
आणि आम्हाला काका बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांना. आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि तुम्ही आज पाहिलं असाल, पण ही 45 वर्ष झाली ही प्रथा चालू ठेवली. आम्ही जरी करत असलो तरी आमच्या गावाचा पूर्ण त्याला हातभार आहे हो, कारण ही एकट्याच्या किंवा दोघांच्या याने होणारी गोष्ट नाही आहे.
हातभार आहे, सहभाग आहे.
नाही
त्याच्यामुळे आम्हाला गावाची साथ आहे, ते आम्हाला हातभार लावतात, सगळं करतात.
बरोबर, नक्कीच.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
बोला सलेमणी माते की.
जय.
जय. जसं की मित्रांनो तुम्ही पाहिलं, नागाव गावातली आपण आज यावेळेला धूळ कव्हर केली. बरेचसे आपले युट्यूबर आहेत,
कौशल
कौशल सुद्धा आहे, बरेचसे युट्यूबर आहेत, बरेचसे कॉन्टेंट तुम्हाला पाहायला मिळतात वेगवेगळ्या अँगलनी तुम्हाला.
स्वराज माहिती आहे?
हो, स्वराज सोबत मी आता कॉन्टेंट शूट, गेटवे ऑफ इंडियाचा कॉन्टेंट शूट केला. बघितला? बघितला? बंद नाही झाला, तो चालूच आहे.
बघितलं?
बघितला? कसा वाटला?
एकदम भारी
मस्त वाटला.
Akku Mhatre channel like, share आणि subscribe.
Thank you, thank you, thank you so much.
पण करेन तुमची.
अरे बापरे, इतकं प्रेम जर मला मिळालं ना, मग जग जिंकीन मी, जग जिंकीन. Thank you so much. So हा कॉन्टेंट, हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव सांग.
कौशल पाटील.
कौशल पाटील.
हितेन ठाकूर ब्लॉग.
हितेन ठाकूर ब्लॉग नक्की बघा. वेगवेगळ्या अँगलनी वेगवेगळ्या कॉन्टेंट तुम्हाला पाहायला मिळणार. सो हा ब्लॉग आपण इथे संपूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.